नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आज मी आपल्या सर्वांसोबत स्टडीविषयी बोलणार आहे. खूप जणांचे मला प्रश्न येतात की ताई, मुलांच्या एक्झाम सुरू आहे या आमच्या मुलांचा इंटरव्ह्यू असतो, एक्झाम येते, तर आम्ही काय रेमेडी करायला पाहिजे? जसं आपण मेहनत तर करत आहे, पण आपण एक म्हणतो की नाही की गुडलक एक माझ्यासोबत असायला पाहिजे. तर आज मी स्टडीविषयी विद्यार्थी जे स्टुडंट असतात यांच्याविषयी बोलणार आहे. ते छोटे असो या मोठे, कोणी पण म्हणतात ना, मरेपर्यंत आपण मरेपर्यंत शिकतच असतो. आपण स्टुडंटच आहे, आपण शिष्यच राहणार आहे. ओके, शिष्य आणि गुरुचं नातं असं असतं ना की तुम्ही कितीही ग्रहण केलं तरी कमी असतं. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला स्टडीविषयी सांगणार आहे. खूप जण म्हणतात की मुलाचा फोकस नाही आहे, तो ऐकत नाही, या त्याचा अभ्यासात मनच लागत नाही, तो कित्येक सारे पुस्तकं रीड करत राहतो, लिहित राहतो, पण काहीच होत नाही. अशा वेळेस आपल्या घराचं पहिले तर वास्तू बघायचं असतं. आता वास्तू कसं बघावं? वास्तुतज्ञ बघत असतो, त्यांना ह्या रेमेडी कळत असतात. तुमच्या मुलाची जर सेपरेट रूम नसेल या तो हॉलमध्येच बसत असेल या छोटंसं घर आहे कुठेही असो, तर काहीच हरकत नाही आहे. फक्त एकच लक्षात ठेवायचं, पूर्व आणि उत्तर, नॉर्थ आणि ईस्ट दिशेला तोंड करून स्टडी करायला सांगायचं. आणि होत असेल तर आपल्या मुलांना या आपणही स्वतः, तर जसं मी पण स्टडी करते, माझं Astrology चं थर्ड इयर आहे आता आणि मला बाकीचे पण पुस्तकं वाचावं लागतात, मी भरपूर काही वाचन करत राहते. तर होत असेल ना तर सकाळी जेव्हा सूर्यनारायण उगवतो सातच्या आधी थोडं उठवणं मुलांना, म्हणजे सकाळीच उठवणं सुरू करा तुम्ही, म्हणजे ते सोबत उठतील. सूर्यनारायण काही दिवस रडतील, चिडचिड करतील, पण नंतर त्यांना थोडी थोडी सवय होईल. जेव्हा सूर्य उगवतो तर आपल्या कुंडलीमधलाही सूर्य चांगला आपल्यावर काम करत असतो. आणि जर तुमची मुलं थोडे मोठे असतील तर सूर्याला जल द्यायला सुद्धा सांगा. जर तुम्हाला असं वाटतं की नाही ते ऐकत नाहीत असं तसं, तर ठीक आहे, it's okay, फक्त सूर्याच्या सोबत उठले तरी चालतात. आणि होत असेल तर पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करून स्टडी करायची. जिथं स्टडी करतात तिथं धावत्या घोड्यांची पेंटिंग लावा, ज्याच्यात सात घोडे आहे ते धावत आहे स्पीडमध्ये. आपल्याला स्पीड पाहिजे, आपल्या स्टडीमध्ये कसं आहे, आपल्याला स्पीड पाहिजे आणि आपल्या माइंडमध्ये पण स्पीड असायला पाहिजे. नाही तर काही मुलं बघा लो लो फील करतात ना, की बाबा जीवार येत आहे, मी नंतर करतो, असं तसं, असं नाही पाहिजे. तर सेकंड गोष्ट, जर मन एका जागेवर नाही लागत आहे, खूप जास्त चंचल मन आहे, तर चांदीच्या याच्यामधलं पाणी पिणं सुरू करा. चांदीचा एक ग्लास घ्यायचा, त्याच्यातलं पाणी पिणं सुरू करा. आता मी काही लोकांना रेमेडीसुद्धा माझ्या देत असते. जसं एक चांदीचा पाच ग्रॅमचा कॉईन घ्यायचा, एका इकडनं गजलक्ष्मी आणि एका इकडनं Happiness, Success, ग्रोथ, जो एक स्विच वर्ड आहे तो तुम्ही लिहून घ्या आणि तो रात्री तांब्याच्या लोट्यामध्ये टाका. सकाळी ब्रश केल्यावरती मुलाला ते तांबा आणि चांदीचं कॉम्बिनेशननं पाणी द्या. याने सात चक्रा बॅलन्स होतात, तांबं ब्लड पण क्लीन करतं आणि चांदी माइंडला थंडावा देत असते. ज्यांनाही कॉईन लागत असेल ते माझ्याकडनं पण ऑर्डर करू शकतात.
आता थर्ड गोष्ट, मुलं एक्झामला जातात तेव्हा काय कराल? खूप मुलं म्हणतात ना, मला खूप भीती वाटत आहे. स्टडी वगैरे ते व्यवस्थित करतात पण त्यांच्यामध्ये एक भीती असते. तर एक्झामला जायच्या आधी, इंटरव्ह्यूला जायच्या आधी तुम्ही थोडं दही आणि साखर खाऊन जायचं. साखर तुमचं मूड चांगलं करतं आणि दही स्टमक म्हणजे जे आपलं हे पोट असतं ना, याला थंडावा देत असतं. म्हणून या प्रकारे छोट्या छोट्या ह्या गोष्टी असतात. जर तुम्हाला वाटतं की तुमच्या तुमच्या मुलाच्या लक्षात राहत नाही, स्टडी करताना काहीच लक्षात राहत नाही, रात्री तीन चार बदाम भिजून सकाळी तुम्ही दुधात सुद्धा त्या मुलांना तुम्ही देऊ शकता. बघा, स्टडी ही अशी गोष्ट आहे ना की कधी कधी आपल्या स्वतःलाही मेहनत करावं लागते आणि घरच्यांना तसा तो माहोल म्हणजे जे वातावरण आहे ते तसं करावं लागते. या छोट्या छोट्या स्टडी करा. गणपती बाप्पांना पाया पडून दुर्वा वाहून मुलांना एक्झामला पाठवायचं. या जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या रेमेडी करता तर तुम्हाला रिझल्ट जाणवत असतात. पण प्लस लक्षात घ्या, स्टडी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आपल्याला स्वतःला करावं लागत असतं, त्याच्यासाठी आपणच आपल्या मुलाला तसं घडवायचं असतं. म्हणून सांगते की मेहनत केली तरच फळ मिळत असते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.